नमस्कार, मी Prashant Desai, Sumitomo chemical India limited, Nanded जिल्हा. आज आपण गडगा तालुका अ, नायगाव जिल्हा नांदेड या ठिकाणी आपण आलेलो आहे तूर ह्या क्रॉपवर. तर या ठिकाणी आपण पंधरा दिवसाखाली विद्युत सात एम एल, त्याचबरोबर ओरमी हे बुरशीनाशक तीस एम एल या ठिकाणी डेमो टाकला होता
आणि शुअर शॉट पाच
शुअर सर.
आणि त्याचबरोबर शुअर शॉट पाच एम एल असा हा डेमो टाकला होता. या वळीत आपण डेमो टाकला होता आणि यामध्ये टाकला नव्हता. तर आपल्यासोबत आता शेतकरी बंधू आहेत, तर त्यांचा परिचय घेऊया आपण. नमस्कार, आपला परिचय,
नमस्कार. माझं नाव शुभम प्रकाश तांबोळी, गडगा, तालुका नायगाव.
गाव आणि Mobile number.
आणि mobile number.
Mobile number एक्याऐंशी एकोणसत्तर चौऱ्याण्णव अठ्ठावन्न डबल झिरो. मागच्या महिन्यात माझ्या शेतामध्ये जाधव सर हे विद्युत या टॉनिक्ससाठी डेमो देण्यासाठी आले होते.
नाही, विद्युत हे आवश्यक आहे.
औषधासाठी.
हं.
तर त्यांनी डेमोसाठी तुरीची एक ओळ फवारणी केलेली. तर त्यामध्ये आता आपण एक महिन्यानंतर पंधरा दिवसानंतर बघतोय तर फुटवे थोडं.
तर आता
हो, थोडं फुटवे ते दाखवा ना.
हां.
आता यामध्ये जर ह्या ह्या वळीत जर आपण बघितलं तर ह्यामध्ये आपण फुटवा बघतोय, तर ह्यामध्ये जर तुम्हाला फुटव्याची कंडिशन समजून येईल, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, आता या ठिकाणी आपण फुटवा मोजूया. आता हे खाल्ला तर गेला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि एक अठरा, अठरा फुटवे तुम्हाला एका फांदीला ते आहेत.
आणि मोग्यावर पण सरीन हे बघा आलेली आहे पूर्ण. मोग्यावर पण आलेली आहे मोग्यावर.
आणि या ठिकाणी एकसारखेपणाने मोग्यावर आलेले आहे. आणि या ठिकाणी जर ही कल्ला जर झाड घेतलं तर या ठिकाणी आपण बघू शकतो अशा पद्धतीने फुटवा आहे, न मारलेले आहे.
हे न मारलेली ओळ आहे.
आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा फुटके फुटवे या ठिकाणी आहेत. आणि या ठिकाणी कुठं तुम्हाला मोग्याची अवस्था कुठंतरी दिसते, एकसारखेपणाने मोगा त्या ठिकाणी नाही आणि फुटवा पण तसा त्या ठिकाणी लिमिटेड आहे. तर या तुम्हाला मारलेले आणि न मारलेल्या म्हणजे तुम्ही समाधानी आहेत?
हो, समाधानी आहे. फरक चांगला आहे.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगसाल? आणि या ह्याच्या आधी गेल्या वर्षी तुम्ही वापरलं होतं का ह्याच्यावर?
बाकी नाही.
गेल्या वर्षी आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक तर दिसतोय, न मारलेल्या वेळी तर मारलेल्या वेळीत पण फरक दिसतोय, बरोबर.
फरक फरक दिसतो. हो हो.
अशा प्रकारे हा विद्युतचा रिझल्ट तुम्ही बघताय. अधिक फुटवा, अधिक फुले.
धन्यवाद.
धन्यवाद.